नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे 1971च्या loksabha निवडणुकांवेळीची. या निवडणुकीत काँग्रेस विरुद्ध काँग्रेस अशी लढत झाली होती. काँग्रेस विरुद्ध काँग्रेस, तुम्ही म्हणाल अशी कशी निवडणूक झाली? तर जसं आत्ता आपल्या महाराष्ट्रात चित्र आहे अगदी तसंच, जसं शिवसेना विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी. म्हणजे तेव्हाही काँग्रेसमध्ये दोन गट पडले होते, पण देशातील इतका मोठा पक्ष फुटला तरी कसा? निवडणूक चिन्ह नक्की कोणत्या पक्षाला मिळालं? 1971च्या loksabha निवडणुकीत विजय कोणाचा झाला? हे सर्व बघण्याआधी आपल्याला जावं लागेल काही वर्ष मागं. तर आपली गोष्ट सुरू होते 1966 पासून. तेव्हा भारताचे पंतप्रधान होते लाल बहादूर शास्त्री. जानेवारी 1966 मध्ये पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा अचानक मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान झाल्या. त्यानंतर 1967 मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या व इंदिरा गांधी पुन्हा देशाच्या पंतप्रधान झाल्या. त्यानंतर काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये आणि इंदिरा गांधी यांच्यामध्ये कटुता वाढत गेली. अशातच 3 मे 1969 रोजी भारताचे राष्ट्रपती झाकीर हुसेन यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर राष्ट्रपती पदासाठी निवडणुका लागल्या आणि या निवडणुकीमुळे काँग्रेसमधील वरिष्ठ नेते व इंदिरा गांधी यांच्यामध्ये कलह अजूनच वाढला. एकीकडे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री नीलम संजीव रेड्डी यांचं नाव राष्ट्रपती पदासाठी सुचवलं, तर दुसरीकडे इंदिरा गांधी या दलित नेते बाबू जगजीवन यांच्या नावासाठी आग्रही होत्या. अशातच तत्कालीन उपराष्ट्रपती व्ही. व्ही. गिरी यांनी आपण राष्ट्रपती पदासाठी इच्छुक असल्याचं जाहीर करून टाकलं. काँग्रेसचे वरिष्ठ नेते के कामराज, काँग्रेसचे अध्यक्ष एस निजलिंगप्पा, अतुल्य घोष यांनी नीलम संजीव रेड्डी यांच्या नावाला पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. भारतीय जनसंघासोबतच वेगवेगळ्या पक्षांकडून त्यांनी नीलम संजीव रेड्डी यांच्या नावासाठी पाठिंबा मागितला, पण इंदिरा गांधींनी नीलम संजीव रेड्डी यांच्याऐवजी व्ही. व्ही. गिरी यांच्यासाठी आपली सर्व राजकीय ताकद पणाला लावली. काँग्रेसकडून नीलम संजीव रेड्डी हे राष्ट्रपती पदाचे अधिकृत उमेदवार होते, तर व्ही. व्ही. गिरी हे अपेक्ष उमेदवार होते. व्ही. व्ही. गिरी यांना इंदिरा गांधी यांचा सपोर्ट होता. अशातच जुलै 1969 मध्ये देशाचे उपपंतप्रधान मोरारजी देसाई यांच्याशी कसलीच चर्चा न करता त्यांचं अर्थमंत्रीपद इंदिरा गांधी यांनी काढून घेतलं. त्यामुळे अपमानित झालेल्या मोरारजी देसाई यांनी राजीनामा दिला. त्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पार्टीच्या पाठिंब्याने इंदिरा गांधींनी 19 जुलै 1969 रोजी सर्व बँकांचे राष्ट्रीयकरण करण्याचा महत्त्वाचा आणि देशाच्या दृष्टीने एक ऐतिहासिक असा निर्णय घेतला. 16 ऑगस्ट 1969 रोजी राष्ट्रपती पदाची निवडणूक झाली. इंदिरा गांधींच्या पाठिंब्यावरती व्ही. व्ही. गिरी यांनी अपक्ष निवडणूक लढवली व याचा फटका काँग्रेसचे अधिकृत उमेदवार नीलम संजीव रेड्डी यांना बसला व त्यांचा पराभव झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर तसेच वरिष्ठ काँग्रेस नेत्यांचं व इंदिरा गांधींचं आधीच वाजलेलं होतं, त्यामुळे वेगवेगळे आरोप करून या नेत्यांनी इंदिरा गांधींना काँग्रेसमधूनच काढून टाकलं. इंदिरा गांधी त्यावेळी काँग्रेसचा फेमस चेहरा होत्या. त्यांना काँग्रेसमधून काढल्याने देशाचं राजकारण पार ढवळून निघालं. हे जे काँग्रेसचे वरिष्ठ नेते होते ना, त्यांना सिंडिकेट्स म्हणत. या सिंडिकेटमध्ये नीलम संजीव रेड्डी, के कामराज, काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष एस निजलिंगप्पा, मोरारजी देसाई यांचा समावेश होता. तसं बघायला गेलं तर लाल बहादूर शास्त्रीच्या मृत्यूनंतर या सिंडिकेट नेत्यांनी इंदिरा गांधींना पंतप्रधान बनवलं होतं. तेव्हा इंदिरा गांधी राजकारणात नवीन होत्या, त्यांना अनुभव कमी होता. त्यामुळे सिंडिकेट नेत्यांना असं वाटलं की इंदिरा गांधी आपल्या हातातलं बाहुलं बनतील. पण 1967च्या loksabha निवडणुकानंतर इंदिरा गांधी या काँग्रेसचा चेहरा बनल्या. सरकारवरती स्वतः त्या नियंत्रण ठेवू लागल्या आणि यामुळे सिंडिकेट नेत्यांचं व इंदिरा गांधींचे खटके उडायला लागले. यातच राष्ट्रपतीपदाची झालेली निवडणूक, यात इंदिरा गांधींनी सिंडिकेट नेत्यांवरती जोरदार हल्ला करत व्ही. व्ही. गिरी यांना निवडून आणलं आणि ही सिंडिकेटची तगडी हार होती. आणि इथूनच काँग्रेसमधील दोन गट उघड झाले. पंतप्रधान इंदिरा गांधींना काँग्रेसमधून काढल्यानंतर काँग्रेसचे अधिकृतपणे दोन गट पडले. जुन्या नेत्यांचा काँग्रेस ऑर्गनायझेशन म्हणजेच काँग्रेस ओ व इंदिरा गांधींचा गट काँग्रेस रिक्विजनिस्ट म्हणजेच काँग्रेस आर या नावाने, असे काँग्रेसचे दोन गट तयार झाले. संघटित असताना काँग्रेसचे जे अध्यक्ष होते एस निजलिंगप्पा हे काँग्रेस ओ मध्ये थांबले. आपला गट हाच ओरिजिनल काँग्रेस पक्ष आहे हे सिद्ध करण्याचा इंदिरा गांधी या प्रयत्न करत होत्या. त्यातच 28 जुलै 1970 रोजी त्यांच्या सरकारला अविश्वास प्रस्तावाला सामोरं जावं लागलं. परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्ष व इतर छोट्या मोठ्या पक्षांच्या पाठिंब्यावरती त्यांनी बहुमत सिद्ध केलं. भारतीय कम्युनिस्ट पार्टी व काँग्रेसच्या 225 खासदारांच्या पाठिंब्यावरती इंदिरा गांधींनी मुदतपूर्व निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला. लोकसभेचा कार्यकाळ संपण्याआधीच 15 महिने आधीच लोकसभेच्या निवडणुका घेण्याचा निर्णय झाला. 27 डिसेंबर 1970 रोजी रात्री उशिरापर्यंत लोकसभेचं काम चाललं व याच दिवशी रात्री उशिरा चौथी loksabha विसर्जित झाली. अडचणींचा सामना करण्यासाठी कधी कधी सरकारला अशा प्रकारचे कठीण निर्णय घ्यावे लागतात असं त्यावेळी इंदिरा गांधी बोलल्या. 1971ला मुदतपूर्व लोकसभेची निवडणूक लागली. काँग्रेसचे दोन्ही गट काँग्रेसचे बैल आणि नांगर या चिन्हांवरती आपला दावा करू लागले. 11 जानेवारी 1971ला निवडणूक आयोगाने इंदिरा गांधींच्या काँग्रेस आर पक्ष, ज्याचे अध्यक्ष जगजीवन राम होते, या पक्षाला खरा काँग्रेस पक्ष असल्याचा निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयामध्ये हस्तक्षेप करत बैलजोडी हे चिन्ह गोठवून टाकलं. काँग्रेसच्या कोणत्याच गटाला हे चिन्ह मिळणार नाही असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. यानंतर 25 जानेवारी 1971 रोजी निवडणूक आयोगाने काँग्रेस ओ या पक्षाला चरख्यावरती सुतकाम करणारी महिला हे चिन्ह दिलं, तर इंदिरा गांधींच्या काँग्रेस आर या पक्षाला गाय व वासरू हे चिन्ह दिलं. या काळात इंदिरा गांधींनी बँकांचे राष्ट्रीयकरण केले होते, त्यामुळे जनमत हे इंदिरा गांधींच्या बाजूने तयार झालं होतं. या निवडणुकीत इंदिरा गांधींनी गरिबी हटाओ ही साधी घोषणा दिली, पण ही साधी घोषणा अत्यंत परिणामकारक ठरली. या गोष्टीने इंदिरा गांधींची प्रतिमा जनमानसामध्ये उजळून निघाली. 1 मार्च ते 10 मार्च 1971 या काळात निवडणूक प्रक्रिया पार पडली. लोकसभेच्या 518 जागांसाठी देशात निवडणूक झाली. 10 मार्च 1971 रोजी मतमोजणीला सुरुवात झाली. 15 मार्च 1971 रोजी या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला व इंदिरा गांधींनी दिलेली गरिबी हटाओची घोषणा अतिशय परिणामकारक ठरली. इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालील काँग्रेस आरचा 322 जागांवरती दणदणीत विजय झाला. या निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला 25, भारतीय कम्युनिस्ट पक्षाला 23, द्रविड मुन्नेत्र कजगम पक्षाला सुद्धा 23, भारतीय जनसंघाला 22 अशा जागा मिळाल्या. तुम्ही म्हणाल इंदिरा गांधींसमोर असलेल्या सिंडिकेट नेत्यांच्या काँग्रेस ओ या पक्षाला किती जागा मिळाल्या, तर या काँग्रेस ओला फक्त आणि फक्त 16 जागांवरती समाधान मानावं लागलं. पुढे या गटाचं राजकारण फक्त 1977 पर्यंत चाललं व नंतर हा काँग्रेस ओ भारतीय जनसंघामध्ये विलीन झाला. या निवडणुकीवेळी महाराष्ट्रात लोकसभेच्या 45 जागा होत्या, त्यापैकी 42 जागांवरती इंदिरा गांधींच्या काँग्रेसने विजय मिळवला. 18 मार्च 1971ला पुन्हा इंदिरा गांधींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. याच वर्षी इंदिरा गांधींनी पाकिस्तानचे दोन भाग करत बांगलादेशाची निर्मिती केली आणि इथूनच इंदिरा पर्वाचा खऱ्या अर्थाने उदय झाला. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर आपला एकदम ओके या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.